सध्या दिल्ली येथे सुरू असलेल्या साहित्य संमेलनाविषयी तुम्हाला माहिती असेलच. मात्र याचबरोबर आणखी एक साहित्य संमेलन गेल्या एकोणीस वर्षांपासून भरवले जात आहे, त्याबद्दल तुम्हाला माहिती आहे का? महाराष्ट्रात सध्या एकोणीसावे अखिल भारतीय विद्रोही मराठी साहित्य संमेलन छत्रपती संभाजीनगर येथे सुरू आहे. एकीकडे मराठी साहित्य संमेलन सुरू असताना विद्रोही मराठी साहित्य संमेलन का आयोजित केले जाते? यामागचा उद्देश नेमका काय आहे? या संमेलनाची वैशिष्ट्ये काय आहेत आणि याचे आयोजन कशा प्रकारे केले जाते? याच सर्व गोष्टी आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सूरज आणि तुम्ही पाहत आहात चांगभलं. नावाप्रमाणे या संमेलनामधून विद्रोही विचारांचा प्रचार प्रसार केला जातो. हे संमेलन समाजातील अन्याय, भेदभाव आणि लोकशाही मूल्यांवर आधारित साहित्याला आवाज देण्यासाठी ओळखले जाते. या संमेलनाच्या माध्यमातून संवाद, चर्चा, कविता, नाटक आणि लोककलेचे सादरीकरण होते. विद्रोही मराठी साहित्य संमेलनाचा इतिहास नेमका काय आहे हे आपण थोडक्यात जाणून घेऊयात. अखिल भारतीय विद्रोही मराठी साहित्य संमेलन हे पारंपरिक साहित्य संमेलनापेक्षा थोड्या वेगळ्या विचारसरणीचे व्यासपीठ आहे. या संमेलनाची स्थापना एकोणीसशे नव्वदच्या दशकात झाली. विद्रोही, परिवर्तनवादी, बहुजन, दलित, आदिवासी, स्त्रीवादी आणि समतावादी साहित्याला एक मंच उपलब्ध करून देणे हा त्यामागे मुख्य उद्देश होता. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे उच्चवर्गीय आणि सत्ताधारी गटांच्या प्रभावाखाली असल्याचे काही साहित्यिकांचे म्हणणे होते. समाजातील दबलेल्या वर्गाचे, विशेषतः शोषित, पीडित, आदिवासी, दलित, बहुजन आणि स्त्रियांचे विचार व साहित्य यांना मुख्य प्रवाहातील संमेलनात स्थान मिळत नसल्यामुळे याला पर्याय म्हणून काही पुरोगामी विचारवंतांनी विद्रोही साहित्य संमेलनाची संकल्पना मांडली. पहिले अखिल भारतीय विद्रोही मराठी साहित्य संमेलन एकोणीसशे शहाण्णव साली पुणे येथे आयोजित करण्यात आले होते. त्यावेळी संमेलनाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ विचारवंत आणि लेखक डॉक्टर सुरेश खैरनार होते. त्यानंतर हे संमेलन दरवर्षी महाराष्ट्राच्या विविध भागात भरवले गेले. या संमेलनात लोकसंस्कृती, समतावादी चळवळी, संवैधानिक मूल्ये याबरोबरच दलित, बहुजन, स्त्रीवादी व आदिवासी आणि श्रमिक वर्गाच्या प्रश्नांवर आधारित साहित्य यांना प्राधान्य दिले गेले. अखिल भारतीय विद्रोही मराठी साहित्य संमेलनाचे आयोजन कोणत्याही एका संस्थेच्या आधिपत्याखाली नसते, तर सामाजिक परिवर्तनवादी संघटना, विचारवंत, साहित्यिक आणि स्थानिक समित्या मिळून हे संमेलन आयोजित करतात. दरवर्षी वेगवेगळ्या ठिकाणी हे संमेलन भरत असल्यामुळे आयोजन स्थानिक समित्यांमार्फत आणि विद्रोही साहित्य चळवळीतील कार्यकर्त्यांच्या पुढाकाराने केले जाते. साहित्यिक, सामाजिक आणि सांस्कृतिक परिवर्तनाचा विचार मांडणाऱ्या संघटनांचे एकत्रित व्यासपीठ असलेल्या या संमेलनाला कोणत्याही मोठे संस्थेचे आधिपत्य नसल्याने लोकसहभाग आणि परिवर्तनवादी चळवळींच्या पाठिंब्यावर हे संमेलन दरवर्षी यशस्वीपणे पार पडते. असे हे आगळेवेगळे साहित्य संमेलन या वर्षी छत्रपती संभाजीनगर येथे आयोजित करण्यात आले आहे. याचे आयोजन मलिक अंबर साहित्य नागरी समिती आणि स्थानिक परिवर्तनवादी विचारांच्या गटांनी केले असून डॉक्टर अशोक राणा हे या संमेलनाचे अध्यक्ष आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.